हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता दीवला आम्ही 11 वाजेपर्यंत फिरलो आणि आता आम्ही चाललो आहोत सोमनाथला. दीव टू सोमनाथ असा आमचा आता प्रवास होणार आहे. तर कारण यांना मीटिंग आहे, मीटिंगला जायचं आहे, तर आम्हाला अर्ध्या रस्त्यामध्ये सोडणार आहे. तर अर्धा रस्त्याचं ड्रायव्हिंग करणार आहेत माझे वडील, म्हणजे डॅडी बोलते मी त्यांना ते. आणि आता आम्ही निघतोय सोमनाथला. चला मग सोमनाथची जर्नी तुमच्यासोबत शेअर करते. आणि आता वाजलाय दुपारचा 1 आणि आम्ही चाललोय तिघं, म्हणजे मी, डॅडी आणि रुईश आणि मम्मी, म्हणजे चौघं रुईशला पकडून. तर आता आम्ही चाललोय सोमनाथला आणि यांना मीटिंग असल्यामुळे हे मध्येच कोडीनारला उतरलेत आणि आता पुढे आम्ही तिघं निघालोय सोमनाथला जायला. हे बघा डॅडी ड्रायव्हिंग करतात आहेत आणि हायवेचं थोडं कामसुद्धा चालू आहे. सकाळी थंडी वाजत होती तेवढं दुपारी ऊन पण खूप आहे. आणि इथे बाजूला शेतं खूप मोठी मोठी आहेत आणि शेतामध्ये सगळीकडे गहू लावलेला आहे. दाखव, पूर्ण मोठे मोठे दगडापासून घरं बांधलेले आहेत. तुम्ही बघू शकता, बघा किती मोठं शेतीचं आकारमान आहे. सगळीकडे नारळाची झाड आहेत. आणि आता 1:45 वाजलेत आणि आम्ही पोहोचलोय सोमनाथला. आता सगळ्यात आधी आता आम्ही जेवण करून घेतो आणि जेवण केल्यानंतर मग दर्शन करतो. <laughs> इकडे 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 आहे बा, आईला पण लावतात येते बघ. इकडे लावायचे तुम्हाला? नाही, वरती लावू शकता. नाही तुला लावलं रुमा.
नको रडू, ये. यो आईने मी लावलो बघ. ये नाही नाही जे. नहीं नहीं, पोत डाला, पोत डाला भैया.
नाही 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 लावलं. थंड वाटतंय लावलंय तर.
मगज ठंडा होता है बेन जी. तिला लगाए, मैं लगाता नहीं. चलो सोमनाथ है तो. हाँ, तो तिला उस लगाए, हमारा कोई जूता लग गया.
આ ભાઈ બિસ્કિટ લઈ દો ને. આ ભાઈ મારે છે.
इसका नहीं, मीठा डाला नहीं, ये है.
चालतंय.
लगा के चालू है ये तो.
चला, दे ना पैसे. चला. आता आम्ही मस्त हे लावून घेतलंय. नाही लावलेलं, चल जेवायला. चल खाली. आणि आता आलो आहेत आम्ही जेवण करायला. बघा, हां, तू बघ पहिल्यांदा काय आवडतं तुला. आम्ही आलो जेवण करायला. मी स्माईल कर.
मसाला डोसा.
ओके. और भैया, एक व्हेज हैदराबादी बिर्याणी.
व्हेज हैदराबादी.
हां. आणि आता जेवण झालेलं आहे मस्त. सर्व मी आणि इकडे आईस्क्रीम पार्टी चालू आहे.
असं पकड, पडेल असं जवळ खा. पाच छह साडी ले ली है. टेबलावर टाकायचं.
आवडलं तर पाहिजे असं. चल, आणि आता आलो आम्ही इथलं थोडं शॉपिंग करायला. मग इथं काय दिसतंय का बघू. ये कितने का ड्रेस? थांब रोमा.
नाही, मला घेता.
नाही नाही, बस झालं आता, घेतलं तेवढं आजोबांनी. थोड़ा हाथी में ही दिखाई दीजिए.
हाथी में बॉर्डर चेंज रहता है आएगा तो ना।
250 में आएगा ना ये?
नहीं नहीं नहीं,
250 बराबर है.
नहीं नहीं आएगा, नहीं आएगा ना।
हाँ.
काय प्लीज.
काय?
प्लीज.
हाँ हाँ, लास्ट कितने में आएगा?
300 में।
आणि आता इथे आलोय आम्ही मंदिराच्या इथे, पण मंदिरामध्ये काही न्यायला अलाउड नाही, मोबाईल वगैरे काही नाही, सगळं जमा करावं लागतं. तर आता इथे आम्ही जमा करून घेतो. रेडी आहे इकडे.
आणि मग कोणीच नाही घ्यायचं.
हो हो. आणि आता सोमनाथ इथे आमचं दर्शन झालेलं आहे. आतमध्ये मोबाईल अलाउड नसल्यामुळे काही व्हिडिओ काढता आला नाही. आता दर्शन झालं आणि आम्ही निघालोय. खूप वारा आहे इथे. चला चला,
मी
ते आले तर देवा पकडून जाऊ.
देव बाप्पा करून जाऊ. चप्पल
नाही आता.
चप्पल उघड. हा, चले. तर इथे जवळच मंदिर आहे, त्या मंदिरात आलोय आम्ही. चलो. ए, नारळ पाणी पिऊया या. आणि आता आम्ही आलो आहेत नारळ पाणी प्यायला. सोमनाथचं दर्शन घेतल्यानंतर बाजूलाच 5 मिनिटावर इथे बीच आहे आणि तिथे मोठा असा हनुमानाचा पुतळासुद्धा आहे. आणि तर म्हटलं चला बीचवर जाऊया, तसं पण रुईशला बीचवर जायचंच होतं. आणि इथे बीचवर तुम्हाला भरपूर नारळ पाणीवाले बसलेले मिळतील, कारण रस्त्याला येताना आम्हाला भरपूर नारळाची झाडं लागली. म्हटलं चला इथलं नारळ पाणी पिऊया. आणि खूप मोठे मोठे असे नारळ होते, 30, 40 आणि 50 अशा वेगवेगळ्या रेटमध्ये भरपूर नारळ होते. तर आता आम्ही 50वाले इथे नारळ पाणी घेतो आम्हाला तिघांनाही. बापरे, बघा किती पाणी आहे. रुमा ये, आपण पिऊ. आणि आता आलोय आम्ही सोमनाथ. हे हे असं ठेवायला ग, कानातले वगैरे, छोटे छोटे कानातले वगैरे असतात ना, ते ठेवायला. हे किती काय? हा, 100 रुपये. बर्ड्स <laughs> मग किती बर्ड्स आहेत ना.
Hello, hello, one. Hello,
कसे आले बघ, तुला भेटायला आले बघ.
रुईशला भेटायला बर्ड्स आले सगळे.
हे कुठून येतात माहितीये का आका?
कुठून?
हे अमेरिकेहून येतात.
हा काय?
अमेरिकेहून थंडीच्या दिवसात अमेरिकेहून प्रवास करून इकडे येतात. माहितीये का, आपल्या बोटीच्या मागे हे येत होत ते दोन पक्षी.
हा, ए रुमा चल.
बोट जी येत होती ना, त्याच्या पाठीमागे हे दोन यायचे.
हा,
किती लांब अमेरिका ते भारत, किती लांब हा प्रवास आहे.
कुठे?
खेळू पुढे पुढे पाण्याजवळ गेल्यावर. चला आम्ही आहेत पुढे. आणि सोमनाथ पासून जवळच इथे 5-10 मिनिटावर बीच आहे, तिथे आलोय. 5 रुपये तिकीट आहे तिथे. तो बघ कॅमल आला बघ, कॅमल आला बघ तुझ्या मागे. चले कॅमल बघ, त्याला म्हणतात उंट. बसतो का तू कॅमलवर? नाही बसणार तू? चलो आवडत. ओके. हां नाही आलं अजून, नाही येते खायला. डॅडी थोडं मध्ये या, म्हणजे येतील खायला. थोडं मध्ये या. हां नाही आले अजून, थांबा. नाही वरती हात करा, वरती हात करा. आहे टाकले बघ. आणि आता आम्ही सोमनाथवरनं आलोय, मस्त फ्रेश आंघोळ वगैरे करून घेतली आणि आंघोळ करून आता जातोय जेवण करायला. तर उमा चल, रोहिश ए रोहित चल. आता मला आता मम्मीच्या रूममध्ये बघू त्यांचं आवरलंय का. आंघोळ केले आणि आता आंघोळ करून मम्मी त्यांच्याकडे चालू आहेत. मम्मी त्यांनी आवरले का बघतो आणि मग जेवण करून निघतो. चलो बेल वाजव. त्या माहीत ना चिकन सी, इथे चिकन आणि सी फूड पण आहे इथे. सुरमई फ्राय वगैरे, पापलेट करी, झिंगा करी असं. तर आता आलो आम्ही जेवण करायला आणि इथली दीवची खाऊ गल्ली खूप मोठी आहे, तुम्हाला दाखवते.